महाविकास आघाडीचं जागा वाटप हे जवळपास पूर्ण झालं आहे महाविकास आघाडीमध्ये कोणत्याही परिस्थितीत मतभेद देखील होणार नाही दोन फेब्रुवारीला महाविकास आघाडीची बैठक देखील आयोजित करण्यात आली आहे बैठकीमध्ये कोणतीही नाराजीची भूमिका देखील नसणार असल्याचे आमदार जयंत पाटील यांनी म्हटलं आहे आघाडीचं वाटप जवळजवळ पूर्ण झालेलं आहे आज महत्वपूर्ण म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीच्या मागण्या होत्या त्याची चर्चा आहे दोन तारखेला बहुतेक सर्वजण पुन्हा एकत्र बसणार आहेत आणि महाविकास आघाडी आणि इंडिया एकच आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत कुठलेही मतभेद होणार नाही आम्ही आम्ही प्रागतिक आघाडीच्या वतीनं आम्ही प्रागतिक आघाडीच्या वतीनं मी या बैठकीला बसतो प्रागतिक आघाडीच्या वतीनं शेतकरी संघटनेचे आमचे नेत्र माझे मित्र राजू शेट्टी हे सुद्धा आज आले होते त्यांची माझी बैठक झालेली आहे आणि त्यांची मागणी मी त्या ठिकाणी प्रामुख्यानं केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून राजू शेट्टींचं जवळजवळ उमेदवारी महाविकास आघाडीमार्फत राजू शेट्टी कधी असणार बैठकीला आज म्हणजे दोन फेब्रुवारीला ते सुद्धा असणार कारण आजची बैठक तुम्ही म्हणता की तुमच्या दोघांमध्ये झाली मी प्रागतिक आघाडीचा एक प्रमुख आहे आणि त्यामुळे आमच्या आघाडीतर्फे पहिल्यांदाच ठरवलेले आहे आम्ही दोन जागा त्या ठिकाणी प्रामुख्यानं मागितल्या होत्या आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं या त्या दोन मागा जागा मागताना आम्ही पहिला हक्क राजू शेट्टींना दिला आणि दुसरा आम्ही आमचे मित्र हितेंद्र ठाकूर यांना दिला होता हितेंद ठाकूर यांची अजून मानसिकता दिसत नाही आहे आणि त्यामुळे माझं त्यांचं बोलणं झालेलं नाही मी आता उद्या परवा त्यांच्याशी नक्की बोलणार आहे आणि त्याच्यावर चर्चा होईल पण मला वाटतं जे आज चर्चा झालेली आहे जे न्यूजला येते ते थोडं चुकीचं असं मला वाटतं मी पण बाहेर बसलो होतो म्हणजे काय असं नाही आहे सगळे एक एक पक्षांना घेतलं होतं जेणेकरून त्यांना स्वतंत्र बोलावं एवढंच आहे अशी कुठलीही चर्चा झाली नाही आहे आणि त्याच्यावर जयंत पाटलांचं बोलण आंबेडकरांबरोबर झालेला सरकारमध्ये काही सांगू नाही मला जागा तुम्ही म्हणताय एक इच्छितीची आणि दुसरी कोणती जागा नाही ती आम्ही जितेंद्र ठाकूर मागितली होती आमच्या जागा जागेला जागे आणखीन एक शेतकरी कामगार पक्षाचा आग्रह आहे की माळाची जागा आम्हाला द्यावी तिथे पण आमची एक दोन एक लाख मतं आहे आहे पण त्या पद्धतीची चर्चा पण आम्ही आघाडीमध्ये कुठेही नाराजी होईल आज ही भूमिका प्रागतिक आघाडीची नसणार आहे मी काय म्हणतो असा प्रश्न विचारू नका किती येणार आणि काय आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीच्या जागा आहेत ना उद्या पंचेचाळीसच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठावीस जागा येणार आहेत म्हणून बोलणारे पण या देशामध्ये लोक आहेत परंतु असं बोलणार नाही पण सर्वाधिक जागा या इंडियाच्या या ठिकाणी आत्मविश्वास नाही अशी टीका भाजपचे नेते मुख्यमंत्री स्वतः करतायत बोला त्यांच्या नेहमीच बोलतात त्याच्यामध्ये काय आत्मविश्वास निवडणुका आम्ही आत्ताच लढतो का निवडणुका गेल्या गेप्या लावते बघेल मग मी तुम्हाला तुमचा नंबर फोन नंबर घेतो आणि काउंटिंग झाल्यानंतर सांगू ही मत थोडी थोडकी नाही राष्ट्रवादी आणि डावे पक्ष आणि काँग्रेस एकत्र आली तर वेगळ्या तरीची परिस्थिती तयार होते गेल्या गेपेला जी लाट झाली ती लाट नाही आहे ते भ्रम भ्रमनिराश त्यांचं होणार आहे आणि शंभर टक्के तुम्ही मला इथे बोलायला वेळ कमी आहे आणि मी इथे बोलणं बरोबर नाही आहे मतदारसंघ काहीच आम्ही गेली तीन महिने हे डॉनेटिंग करतोय कोण कुठे नाराज होणार आहे कोण नाही आहे हे नाही आहे पण जी आली बातमी असं तुम्ही म्हणता मी बघितली नाही मी डायरेक्ट खाली आलो पण तिथे प्रत्येकाला मी पण बाहेर वेटिंगमध्येच बसलो होतो सगळे एम सी पी, पी आय अबू आजमी समाजवादी पार्टी प्रत्येकाला बोलवत होते असं काय नाही आहे बोलवत नव्हते आणि मला वाटतं मी जी चर्चा ऐकली तिथे बघितली की अशी बातमी आज चालते तर त्याच्यामध्ये त्यांना स्वतंत्र सूटमध्ये आतमध्ये त्या ठिकाणी बसवलं होतं आम्ही विचारे आम्ही गरीब लोक आम्ही ठिकाणी तिथेच बसतो राजू शेट्टी स्वतः दोन तारीखच्या बैठकीला उपस्थित राहणार आहे काय नाही मला माहिती नाही त्यांचा कार्यक्रम आज, आज राजू शेट्टी बरोबर माझी मिटिंग झाली माझ्या कार्यालयात ते आम्ही नेहमी बसतो माझ्या व्यवसायाच्या कार्यालयात तिथे आले होते आम्ही एकत्र भोजन केलं आणि गेलो आणि पूर्ण आत्मविश्वासपूर्वक राजू शेट्टी ही निवडणूक आहे पण ते म्हणतात की महाविकास आघाडीसोबत मी नाही आहे कारण या आधीच्या ज्या प्रतिक्रिया होत्या आणि स्वतंत्र सहा जागा लढवणार ते आधी सुद्धा म्हटले निवडणुकीचे टॅक्टिस सगळ्यांना माहिती आहे जागा घेताना जास्त मागायचे सगळेच मागतात फक्त मी पहिल्यापासून या ठिकाणी शांतपणे आणि कुठलंही अतिरेक न बोलता या निवडणुकीबाबत बोलतोय मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो राजू शेट्टी काही पाहणार नाहीत किंवा काय होणार नाही ते प्रागतिक आघाडीमध्ये आहेत आणि प्रागती नाही आमची प्रागतिक आघाडी लेफ्ट फ्रंटची आहे आणि आम्ही महाविकास आघाडीत आहोत आणि आम्ही इंडियामध्ये पण आहोत आणि आमचे त्यांचे जे ऑल इंडिया पक्ष आहेत त्याच्यामध्ये मला वाटत नाही की त्याच्यामध्ये काय बदल होईल आणि त्यामुळे राजू शेट्टी हे शंभर टक्के हे महाविकास आघाडीवर आणि इंडियाबरोबर राहतील थँक्यू सर